लोकांना माहिती असलं पाहिजे. आमच्या गावामध्ये जरी आम्ही ही झाडं आमच्या देवासाठी तोडत असलो तरी देखील आम्ही आमच्या दसपटीनं ती झाडं आम्ही लावण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न करत असतो. ही वृक्षतोड झाली म्हणून नुकसान होत नाही, तर आम्ही ती झाडं त्याच पद्धतीने लावत असतो. विक्रम पिसाळ पाठीमागं कुठे गेला होता तुम्ही? गुजरातला. गुजरातवरनं त्यांनी तीनशे बाबळीची झाडं घेऊन आले होते आणि तीनशेच्या तीनशे झाडं आम्ही आमच्या बावधन गाव बावधन गावाच्या परिसरामध्ये लावलेली आहेत, ती जोपासली देखील आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा काय मतलब याच्याशी येत नाही. जर कोण म्हणत असेल की झाडे तोडून पर्यावरण नष्ट करतायत, तर मी त्या मंडळींना एक हात जोडून विनंती करतोय, पर्यावरण जरी आम्ही एखादं झाड तोडत असेल पण आम्ही दहावीस झाडं ही दरवर्षी लावत असतो. त्या गावचे जावई विनोद फाळके आणि त्यांचे सर्व सहकारी, या गावचे सरपंच, उपसरपंच, या गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी असं आम्हाला सांगितलं की मित्रांनो, तुम्ही आमच्या गावामध्ये लाकूड नेण्यासाठी येणार आहात, आम्ही तुम्हाला जेवणाचा चांगला प्रोग्राम करणार आहोत. आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला साधं जेवण दिलं तरी चालेल, नाही दिलं तरी चालेल, म्हणून या पण या गावाचं वैशिष्ट्य खऱ्या अर्थानं त्यांनी आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं जेवण देणार आहोत असं आदल्या दिवशी कालच आम्हाला सांगितलं. त्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मंडप घालून श्रीखंड, पुरी, भाजी, मसाले भात, वरण वगैरे सगळं एकदम छानपैकी आम्हाला या ठिकाणी त्यांनी जेवणाची व्यवस्था केली. त्याबद्दल मी या गावाचं मनापासून असं कौतुक करतो. खरं तर आम्ही ज्या गावामध्ये लाकूड आणायला जातो त्या ठिकाणी आम्हाला सर्वच मंडळी जेवण देत असतात, परंतु या पाडळी गावानं आम्हाला अतिशय चांगलं असं सुंदर जेवण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट खरं तर त्यांनी आज आम्हाला गावातील आलेल्या प्रमुख मंडळींना तीनशे टोपे आणि तीनशे टावेल देखील देण्यासाठी ही मंडळी घेऊन आलेली आहे. खरं ह्या ठिकाणी मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. मित्रांनो, आपण आपल्या लग्नामध्ये गेलं तरी पाच सहा टोप्या आणि पाच सहा टावेल आणि नारळ दिला जातो, अशा पद्धतीचं चित्र आपण सगळीकडे पाहत असतो. परंतु आज त्यांना एवढा मोठा ह्या गावाला आनंद झालेला आहे की हे आनंद त्यांचा गगनामध्ये मावत नाही, म्हणून त्यांनी चांगलं सुंदर जेवण आणि त्याचबरोबर टावेल, टोपी अशा पद्धतीचा पाहुणचार त्यांनी आपल्या बावधन गावाचा केलेला आहे. बावधन गाव हे पाडळीचं कधीही केलेलं उपकार विसरणार नाही अशा पद्धतीची मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मी तुम्हाला फाळके साहेब अशी विनंती करतोय की आमचं बगाड, बावधनगावचं बगाड हे येत्या एकोणीस तारखेला होणार आहे. त्या एकोणीस तारखेला बगाड बघण्यासाठी यावं आणि वीस तारखेला बावधनगावच्या कुस्त्या तमाशा फड हा होणार आहे. तर त्या फडामध्ये आम्ही गावाच्या वतीनं नेहमीच आम्हाला जे लोक लाकूड दान करत असतात त्यांचा आम्ही त्या फडामध्ये यथोच्च सत्कार करत असतो. तर तुम्ही त्या सत्काराला सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी मी आजच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि येण्याचं निमंत्रण देतो. गावाच्या वतीनं मी हे निमंत्रण देतोय, वैयक्तिक नव्हे. गावाचं निमंत्रण म्हटलं तर खूप मोठं निमंत्रण असं समजायला काय हरकत नाही. आणि गावानं हा जो आमचा यथोच्च सत्कार या ठिकाणी आमच्या सगळ्या सेवा केलेल्या आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं जेसीबी सुद्धा घेऊन येऊ नका, तुम्हाला या ठिकाणी आम्ही जेसीबीची व्यवस्था करतो, ट्रॅक्टरची व्यवस्था करतो, टिकाव देतो, खोरे देतो, कुऱ्हाडी देतो, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी गाव म्हणून आम्ही देणार आहोत. अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला त्या, त्या ठिकाणी सांगावा पाठवला होता. आणि रात्री मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी, बावधनकरांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितोय की त्यांनी रात्री या ठिकाणी अकरा साडे अकराच्या दरम्यान मला फोन केला. साडे अकराच्या दरम्यान त्यांचं गाव एकत्र बसलं होतं आणि एकत्र बसून त्यांनी ठरवलं की बावधनवाली आपल्याकडे येत आहेत, त्यांचं चांगलं आपण जेवण वगैरे करणार आहोत. त्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी माझ्याकडे पाठवलेला आहे. मित्रांनो, सांगण्याचा उदात्त हेतू हा की बावधनवरती आणि बावधन बगाडाच्या वरती, नाथांच्या वरती, भैरवनाथावरती ते किती मोठं प्रेम करतात हे एक खऱ्या अर्थानं जिवंत उदाहरण आहे. मी राजूगिरी गोसावींचं या ठिकाणी मनापासून असं कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन दोघांच्या तिघांच्या मध्ये मेळ घालून आम्हाला हे बावधनला लागणाऱ्या बगाडासाठी वाघाचं लाकूड देण्याचा त्यांनी देखील चांगली मध्यस्थी केल्याबद्दल राजूगिरी शेठ यांचंही मनापासून खरं कौतुक करतो. खरं तर मी या ठिकाणी पुन्हा एकदा या ऐकणाऱ्या सर्व मंडळींना सांगू इच्छितोय की बावधन गावचं जे भैरवनाथाचं जे महात्म्य ते महात्म्य एवढं मोठं आहे की ज्या वेळेला इंग्रजांच्या काळामध्ये हे बगाड बंद केलं होतं त्या वेळेला सुद्धा मनानं गाडा चालत हा सोनेश्वरावरती गेला होता आणि त्या ठिकाणी बगाड बंद पाडण्यासाठी जी त्यांची फौज होती त्या फौजेला न जुमानता देखील त्या ठिकाणी बगाडाचा रथ निघाला होता. आणि कोरोना काळामध्ये देखील अख्ख्या भारत देशामध्ये कुठेही यात्रा झाली नाही, परंतु भैरवनाथाची यात्रा झाली. आणि आज देखील ही बाबळ आपल्याला मित्रांनो किशोर मिळत नव्हती, देत नव्हती, परंतु भैरवनाथानं त्यांना बुद्धी दिली की काय नाही असं कधी. मित्रांनो, आज फाळके कंपनी या गावातील लोकांना मी सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेला मी ज्या ज्या ठिकाणी लाकूड आणायसाठी गेलो तिथल्या लोकांनी कधी आम्हाला विरोध केला नाही, पण या ठिकाणी काय थोडाफार विरोध झाला होता, पण भैरवनाथानं त्यांना चांगली बुद्धी दिली, सुबुद्धी दिली आणि सुबुद्धी देऊन कालच आम्हाला मेसेज आला, निरोप आला की बाबळ घेऊन जा. हे सांगायचा उदात्त हेतू हा की भैरवनाथाचं जे महात्म्य आहे ते खूप महात्म्य आहे. भैरवनाथ हा बुद्धी हा सर्वांना चांगली देत असतो आणि ती चांगली बुद्धी या फाळके कंपनीनं दिली, त्याबद्दल मी सर्व त्यांचं मनापासून असं कौतुक करतो, धन्यवाद देतो. हे बगाड आहे, हे बगाड तुम्हाला असं कुठेही बघायला मिळणार नाही. भारत देशामध्ये प्रसिद्ध झालंय, परदेशामध्ये देखील याची ख्याती झालेली आहे. अशा या ख्यातीचं बगाड आपल्याला एकोणीस तारखेला बघायला यायचंय. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की सर्वांनी हे बगाड बघण्यासाठी एकोणीस तारखेला बावधन गावामध्ये सकाळी त्या ठिकाणी यावं. आता मी बोलतोच आहे तर मित्रांनो, मी हे आपल्यासाठी नाही पण जे ऐकतायत त्या लोकांना सांगण्यासाठी की बावधन गावामध्ये जी बगाडाची बैल आहेत, ही बगाडाची बैल तुम्हाला इतर कुठेही एका जाग्यावरती एवढी मोठी धिप्पाड चांगली सुंदर छान आखीव रेखीव जातीवंत बैल कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. ती बघायला मिळते ते एकोणीस तारखेला सोनेश्वरी या ठिकाणी एकाच जागेवरती. जर तुम्ही फिरला तर शंभर टक्के चांगली बैल तुम्हाला बघायला मिळतील. बैल प्रेमींनी कर्नाटक मधली माणसं असू दे, पुणे पुण्यातली असू दे, महाराष्ट्रातली असू दे, ह्या सर्व लोकांनी बैल छान सुंदर बघण्यासाठी एकोणीस तारखेला सोनेश्वर येथे यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काशी काशी काशी.